छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनानिमित्त SANGLI श्री शिवप्रतिष्ठानने काढली मुकपदयात्रा. छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या 336व्या बलिदान दिनानिमित्त SANGLI श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून मुकपदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत संभाजी भिडे यांनी सहभाग घेतला होता. SANGLI श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून महिनाभर संभाजी महाराजांचा बलिदान मास पाळला जातो आणि या मुकपदयात्रेत आज एक महिन्यानंतर संभाजी महाराजांची न निघालेली अंत्ययात्रा काढण्यात येते. शिवप्रतिष्ठानच्या शेकडो कार्यकर्त्यांनी मुंडन करत पायात चप्पल न घालता अंत्ययात्रेत सहभागी होत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती आपल्या भावना व्यक्त केल्या. संभाजी महाराजांना एक महिना अत्यंत हलहल करून मारण्यात आले, त्यामुळे हा एक महिना शिवप्रतिष्ठानकडून बलिदान मास म्हणून पाळला जातो. एक महिना हा बलिदान मास पाळल्यानंतर संभाजी महाराजांची न निघालेली अंत्ययात्रा काढली जाते. Bureau report, SBN Marathi, Sangli.